नमस्कार मंडळी, स्वागत बरं का पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल आप्पा, तर लई दिवस झालं म्हटलं जावं त्यांच्याकडं. तर काय लई दिवसात आज मुहूर्त लागला बरं का. तर बघा आलोय आप्पाकड. हो का?
राम राम.
हे आप्पा, लय गाणे ऐकून आहे तुमचे.
हो.
जरा एका जरी ठसकेदार होऊ दे की जरा मस्त पैकी.
ठसकेदार वय?
हा.
आईला ठसकेदार म्हणल्यावर लावणीच म्हणावं लागेल.
म्हणा की लावणी तर लावणी होऊ दे.
नाही बाबा, ते माणसं काठीने हाणतेली मला, म्हातारा झालाय म्हणतेली, आज उद्या मरशील. आणि लावण्या म्हणतो का काय?
काय होत नाही त्याला, हा? होऊ दे एक.
अंग अशी, बघ कसं वाजतंय का हत्यार.
हा.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात. सरसरून काटा आला, आला अंगावर, सरसरून काटा आला, आला अंगावर. अंबाबाईचं रूप माझ्या दिसतं ग समोर, अंबाबाईचं रूप माझ्या दिसतं ग समोर. रूप तिचं साचलं बाई माझ्या डोळ्यात, रूप तिचं साचलं बाई माझ्या डोळ्यात. अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या. पाना पानात, पाना पानात आंबा तुझं नाव ग, पाना पानात आंबा तुझं नाव ग. मला दिसतं या तुळजापूर गाव ग, मला दिसतं या तुळजापूर गाव ग. तुझ्या मंदिराला सोन्याचा कळस, दारी शोभून दिसते तुळस, दारी शोभून दिसते तुळस. तुझ्या मंदिराला सोन्याचा कळस, दारी शोभून दिसते तुळस, दारी शोभून दिसते तुळस. पाना पानात, पाना पानात आंबा तुझं नाव ग, मला दिसतं या तुळजापूर.
काय झटका.
हा.
नादच खुळा.
हिसका, हिसका.
हिसका.
हिसका मात्र एक नंबर आहे हिसका.
आपाचा हिसका लय बेकार आहे.
मग काय?
साताऱ्याचा पाऊस आणि ह्या आपाची हवस. हा, नाद करायचं नाही.
विषयच नाही.
द्या तंबाखू मग.
आम्ही
घ्या मग.
खात नाही होय.
घ्या.
तंबाखू.
अरे तंबाखू देतोय का टाळ्या वाजवतोय? एवढा आवाज असतोय तंबाखू मला. आहे का?
ओके. कसा आहे आपाचा हिसका?
विषय आहे का?